हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं फुल डे रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता इथे सकाळपासून सुरुवात केले, सगळे उठलेत, बेडशीट वगैरे आवरून घेते. दोन ते तीन दिवसानंतर मी बेडशीट चेंज करतेच, कारण का सात्विक कधी ना कधी सुसू करतो, त्याच्यामुळे बेडशीट तर खराब होतेच आणि वाससुद्धा यायला लागतो. आणि कधी ना कधी ना आम्ही खायलासुद्धा बेडवरती येऊन बसतो, त्याच्यामुळे ती खराबच होते. तर आता इथे आवरून घेतले, दुसरी बेडशीट हंतरले. आणि आता घरातली ना मला छोटी मोठीसुद्धा आज कामं करायची आहेत, थोडीफार साफसफाई करायची आहे. आता होळीसुद्धा होती आणि होळीमध्ये मी व्हिडिओ काही अपलोड केले नाहीत. सणवार असला ना की व्हिडिओ काही चालत नाहीत, त्याच्यामुळे मी त्या भानगडीत पडतच नाही की व्हिडिओ अपलोड करा किंवा व्हिडिओ बनवा, मी व्हिडिओसुद्धा बनवत नाही. तर हे त्याच्या होळीच्या आधीचं मी शूट केलेलं होतं, तर ते आता एडिट करून मी अपलोड करते. तर आता बेडशीट चेंज करून झाल्यानंतर सगळ्या घरातून कचरा काढायचं काम असतं. कचरा काढून झाल्यानंतर मग फरशी वगैरे आज पुसेल. रेग्युलर नाही पुसत, पण खरं म्हणजे आता रेग्युलर पुसायला करायला पाहिजे. सात्विक खेळत असतो खाली आणि काही पण उचलतो. तर आज ना मला चपलासुद्धा धुवायच्या होत्या, भरपूर बाहेर कडक ऊन पडले, तर आज वाळवण वगैरे सुद्धा करायचे आहेत. तर हे ते आधी चपला धुवून घेते सकाळीच, कारण की मग ऊन निघून गेलं की सुकणार नाहीत. एकतर घाण वास यायला लागतो गरमीमुळं, घामामुळे आपल्या शूजचा, तर ते धुवून घेते. पंजाबमध्ये ना कधी पण वातावरण चेंज होतं, कधी पाऊसच पडतो, एक दिवस पाऊस पडला की दोन दिवस ऊन, की परत पाऊस, आणि थंडी चालू आहे ती आहे, आधीमध्ये गरमीसुद्धा जास्त ऊन झालं की गरमीसुद्धा चालू होते. असं वातावरण सध्या चाललं आहे पंजाबमध्ये. तर आज कडक ऊन होतं ना, म्हणून मला दळणसुद्धा करायचं होतं. तर इथे ना जे राशनचे तांदूळ आम्हाला राशनमध्ये मिळतात ना, तर ते स्वच्छ धुते. आता ऊन पडतंय म्हणून ना स्वच्छ धुते, त्याच्यानंतर हे असं वाळवण करून मग दळून आणते. छान पांढऱ्या शुभ्र भाकरी येतात, मऊ मुलायम. आणि हे जे राशनचे तांदूळ असतात ना, तर ते धुतल्यानंतर इतकं काळपट पाणी त्यातून निघतं ना, आणि जर तांदूळ नाही धुतले आणि तसंच दळून आणलं तर इतके घाण आपल्या पोटामध्ये जाते. म्हणून आता ऊन चांगलं पडतं ना, तर जितक्या वेळा तांदूळ दळून आणायचे असते ना, तितक्या वेळेस स्वच्छ धुवूनच मस्त कडकडीत ऊन देऊन दळून आणायचे. आणि आता इथे बघा सात्विकची गडबड, आता चालायला लागलाय ना तर त्याला काय करू आणि काय नाही असं होतं, इथे जाऊ की तिथे जाऊ. आणि आता सारखा बाहेर यायलाच बघतो. पण मी घराचा दरवाजा नेहमी बंदच ठेवते, ज्यावेळेस मी बाहेर येईल ना त्याच वेळेस तो येतो. आता इथे आले मी घरामध्ये आणि आज टॉयलेट बाथरूम डीप क्लिनिंग करायची आहे. रेग्युलर असं पाणी टाकून तर धुवायचेच, पण आज म्हटलं डीप क्लिनिंग करावी, कारण का ना वॉश बेसिंग तर खराब झालंच, पण आता मी चपल्या वगैरे धुतले तर टॉयलेट बाथरूम ते सुद्धा भरपूर खराब झाले. मला ना आता सात्विक इकडे तिकडे पळायला लागल्यापासून ना व्यवस्थित अशी घरातली कोणतीच कामं नीट करता येत नाही. तर आज ना रुद्रा घरी होती, कारण का तिला आता सुट्टी पडली, तिची एक्झाम झाली आणि होळीची सुद्धा आता मध्ये सुट्टी आहेच. तसंही तिला शाळेला आता दहा ते बारा दिवस सुट्टी असेल त्यांचा रिझल्ट लागत तोपर्यंत. आणि एकदा रिझल्ट लागला ना की परत तिचा एक महिना शाळा चालू होईल नेक्स्ट इयरची. आता तिने चौथीची एक्झाम दिली तर ती पाचवीला जाईल आणि त्याच्यानंतर परत सुट्टी पडेल त्यावेळेस आम्ही गावी जाऊ. तर अजून एक दीड महिना आमच्याकडे आहे, पण आता गावी जाण्याची ओढ लागली, त्याच्यामुळे हे दिवस कधी संपतायत असं होतंय आणि काहीच काम करायची इच्छा होत नाही. त्याच्यामुळे आता रेग्युलर व्हिडिओ माझे येतच नाहीत, मला कंटाळाच येतो सगळं कामं वगैरे करून एडिट वगैरे करायचं, कारण का जेवढी आधी उत्सुकता होती ना व्हिडिओ बनवायची तेवढी आता नाही आहे, कारण का ओढ मला आता गावची लागली. त्याच्यामुळे आता कोकणात गेल्यानंतर तिकडचेच व्हिडिओ बनवेल सहसा आणि तेच अपलोड करेल. तसंही इथे अजून आहे तर इथेसुद्धा व्हिडिओ बनवेल, असं नाही की पूर्ण क्विट केलं आहे, तसं नाही करणार, व्हिडिओ आधीमध्ये अपलोड करेलच. आता इथे टॉयलेट बाथरूम क्लीन करून आले आणि सात्विक रडतोय त्याच्यामुळे त्याला घेऊन थोडीफार कामं करावी लागतात. तर आता इथे मशीन लावून घेतली आणि थोडा वेळ आराम केला. सात्विकला थोडंसं खाऊ पिऊ घातलं, त्याच्यानंतर कपडेसुद्धा वाळत मी घातले होते. आणि आता तांदूळ छान सुकलेत, कारण की काल ना ऊन अजिबात पडलं नव्हतं, पण मी तांदूळ धुतले होते, हलकंसं ऊन होतं त्याच्यामुळे थोडेसे तांदूळ सुकले आणि थोडेसे ओलसर होते. पण आज छान कडक ऊन पडले, त्याच्यामुळे आज मी सकाळीच घातले ना तांदूळ सुकायला, तर मस्त कडकडीत झालेत आणि आजच मी दळायला देईल. तर आता हे डब्यामध्ये भरून घेते. जितकं दळण मला करायचं होतं ना तितकेच मी तांदूळ घेतलेत, कारण का तांदूळ तर माझ्याकडे भरपूर आहेत, पण मी एकदम धुवून नाही ठेवत. एकदम जर धुवून ठेवलं तर ते टिकणारसुद्धा नाहीत. जेवढं दळायचं आहे ना तेवढंच ते निवडायचं, धुवायचं, वाळवण करायचं आणि तेच दळून आणायचं. आता ह्या राशनच्या तांदळामध्ये ना दगड वगैरे सुद्धा भरपूर कचरा असतो काही वेळेस, तर तो स्वच्छ करायचा आणि त्याच्यानंतरच दळायला द्यायचं. तर इथे पाहू शकता छान असे पांढरे शुभ्र तांदूळ मस्त कडकडीत उन्हामध्ये झालेत. तर आता रात्रीच दळून आणू. असं कडकडीत ऊन पडलं की असं वाटतं की पापड वगैरे बनवावे, पण मला सात्विक काहीच करून देणार नाही, त्याच्यामुळे मी त्या भानगडीमध्ये काही पडणार नाही आहे. आता ह्या सगळ्या चपली ना मी ह्या चारपाईवरती ठेवते, नाहीतर कुत्री इकडून तिकडून फिरतात आणि चपली कुठेही टाकून देतात, कारण की रुद्राची एक चप्पल ठेवली आणि एक गायब केले. इकडे तिकडे सगळीकडे शोधली पण काही मिळाली नाही, कुठे नेऊन टाकले काय माहिती. तर आता मी घरामध्ये आले. तर आज ना मला घरातल्या लाद्या पुसायच्या आहेतच, पण त्याआधी मी पाठच्या साईडचा बरांदासुद्धा धुणार आहे आणि पुढच्या साईडचासुद्धा धुणार आहे. भरपूर खराब झाला आणि मी ना बऱ्याच दिवस ना हे बाहेरचं धुतलंच नव्हतं, तर ते आज धुवून घेते. दुपारचं पाणी येतं इथे, तर दुपारचंच हे सगळं क्लीन करते आणि त्याच्यानंतर मग घरातून लादी पुसेल, नाहीतर घरातून लादी पुसली आणि हे बाहेरचं धुवायला आलं की परत हे बाहेरचे घाण पाय घरामध्ये जातात आणि एकतर व्हाईट लादी असल्यामुळे ना ती लगेच खराब होते. आता हा बरांदा ना मी बऱ्याच दिवसानंतर धुवायला घेतलाय, पाहू शकता किती घाण निघते.
सारखं जरी धुतलं ना तरीसुद्धा इथे घाण येतेच येते, कारण का धूळ मिट्टी सारखी येतच असते. आणि त्याच्यामध्ये ना सारखा पाऊससुद्धा चालू आहे. पाऊस पडला की परत घाण होते इथे, वरचा सगळा कचरा खाली ह्या बरांद्यामध्ये येतोच. तर आता हे इकडच्या पाठच्या साईडचं धुवून झालं, आता पुढच्या साईडचं मला धुवायचं आहे. तिकडेसुद्धा भरपूर घाण झाले आणि होळीसुद्धा होती. आता सणवार असला की आपण साफसफाई करतोच घरातून किंवा बाहेरचा बरांदा वगैरे सगळं धुणं, ह्या गोष्टी आपल्या असतातच. आणि इथे ना क्वार्टरमध्ये माझ्यावरती ज्या दोघीजणी राहायच्या ना, तर त्यातल्या कोणी ना कोणीतरी लादी धुवायच्या आठ दिवसातून, किंवा जर जास्त असं घाण वाटली तर त्या वरून धुवून घेऊन आल्या ना की हे खालचंसुद्धा त्या धुवायच्या. पण आता त्या दोघीसुद्धा नाही आहेत, त्या दोघींची पोस्टिंग आली, दोघीही गेल्यात आणि इथे फक्त आता आम्ही दोघेच राहिलो. पण जे माझ्या शेजारी ह्या साईडला राहते ना, तर ती कधी इथे असते आणि कधी नसते काहीच कळत नाही. न्यू मॅरिड आहे, त्याच्यामुळे ती इथे चार दिवस राहिली ना की आठ दिवस जाऊन तिच्या गावी जाऊन राहून येते ती, कारण की जवळ आहे हरियाणाची, त्याच्यामुळे त्यांना जवळ पडतं, ते येणं जाणं त्यांचं चालूच असतं. तर आता हा बरांदा बाहेरचासुद्धा भरपूर खराब झालेला, तर तोसुद्धा क्लीन करते, कारण की स्वच्छ केला ना की मग सात्विकला बाहेर खेळायलासुद्धा काही वाटणार नाही. तर आता आली घरामध्ये आणि दुपारच्या जेवणाची तयारी. तर आज वांग्याचं भरीत आणि तांदळाची भाकरी. तर दुपारच्या जेवणाला भरपूर उशीर झाला आहे. ही घरातली कामं करत बसलं ना की स्वयंपाक करायला उशीर होतो. तर पटकन म्हटलं वांग्याचं भरीत करायचं, डाळ, कारण का वांग्याचं भरीत हे सुकं सुकं होतं, तर ते सुकं नाही घरामध्ये आवडत, मग त्याच्या जोडीला डाळ पाहिजे, भात नसला तरी चालेल. तर आता वांग्याचं भरीत, डाळ आणि तांदळाच्या भाकरी. तर इथे एक एक वांगं भाजून घेते आणि थंड झालं की त्याची वरची साल काढून घेते. गरम वांगं लगेच काढल्यानंतर त्याचे साल काढायला गेलात ना तर एकतर चटकासुद्धा बसतो आणि साल निघत नाही, पण थंड झाल्यानंतर इझिली साल निघते. पण मला आता उशीर झाला त्याच्यामुळे मी गरम गरम असतानाच काढण्याचा प्रयत्न करते. आणि तीन वांगी भाजलेत, तर साल काढून घेतले, देठं काढून टाकली आणि छोटे छोटे पीस करून घेते. त्याच्यानंतर परत फोडणी दिल्यानंतर पाच ते सहा मिनटं मीडियम गॅसवरती शिजून गेला. तर त्याच्यासाठी लागणारा मसाला इथे करते. कोथिंबीर घेतली, लसूण, हिरवी मिरची, तुम्हाला कसं तिखट पाहिजे त्यानुसार हिरव्या मिरच्या घेतलीत मी चार पाच, जास्त तिखट नाही आहेत त्याच्यामुळे. आता हे मिक्सरला फिरून घेते. आणि सात्विक आमचा उठला आहे, त्याला आंघोळ वगैरे घालून घेतली. मी सुद्धा आंघोळी केली, कारण का हे बाहेरचं सगळं बरांदा वगैरे क्लीन केला त्याच्यामुळे मी भिजले होते. तर मी सुद्धा आंघोळी करून कपडे वगैरे चेंज करून आता किचनमध्ये स्वयंपाकाला आले. आणि आता इथे सात्विकला घेऊन हा मसाला करावा लागतो, कारण का कधी कधी रडायला लागला ना की बिलकुल थांबतच नाही. आता जसा मोठा होतोय ना तसं त्याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी वेगवेगळ्या होत चाललेत, आगाऊपणा जास्त करायला लागला. तर आता इथे ना मी मस्त तेल कडकडीत गरम करून घेतलं. फोडणीला कांदा, कढीपत्ता, शिमला मिरची होती तर ती कट करून मी फोडणीमध्ये फ्राय करून घेते.
आणि मटारसुद्धा होते तर ते सुद्धा दाणे मी थोडेसे हे ते फोडणीमध्येच घातलेत. त्याच्यानंतर जो हिरवा मसाला केला होता ना तर तो घालून घेते आणि आता छान असा लालसर होत तोपर्यंत परतेल. आणि छान परतल्यानंतर मग जे वांगे आपण भाजून घेतलेलं, कट करून घेतलेलं तर ते ॲड करायचं. पण त्याच्या आधी हे मसाले, सुके मसाले घालून घ्यायचे. तर चवीनुसार मीठ, हळद, गरम मसाला, धनिया पावडर आणि लाल तिखट एकदम थोडंसं, कारण का हिरव्या मिरच्या घेतलेत त्याच्यामुळे मी लाल तिखट थोडंसं घातले. आता हे छान असं परतून घ्यायचं परत. हे ते पाहू शकता, असं वांग्याचं भरीत आमच्या घरी सगळ्यांना आवडतं, त्याच्यामुळे मी असं बनवते. आता हे जे कट केलेले वांगी होते तर ते घालून घ्यायचं आणि वरती मस्त झाकण ठेवायचं. छान असं एकजीव होतं हे सगळ्याचं. आता जरी छोटे छोटे पीस दिसत असले ना, पण अजून छान शिजल्यानंतर एकजीव होतं. टोमॅटो घालायचा असेल तर घालू शकता. आता मी वरून घातले, फोडणीला घालायला विसरले त्याच्यामुळे वरून घातले. झाकण ठेवते, पाच सहा सात मिनटं मीडियम गॅसवरती हे शिजून देईल मी. आणि छान शिजल्यानंतर मग शेंगदाण्याचा कूट आणि वरून कोथिंबीर घालायची. तर आता इथे मी डाळसुद्धा शिजून घेतले, तर त्याला फोडणी देते, भाकऱ्या वगैरे बनवून घेते, भात काही बनवायचा नाही आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं हे वांग्याचं भरीत शिजले. आता गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर मग शेंगदाण्याचा कूट घालायचा, जितका पाहिजे तितका घालू शकता. तर मी दोन चमचा इतका घातला आहे आणि कट केलेली कोथिंबीर. तर मिक्स करून झाकण ठेवायचं आणि गरमागरम भाकरी त्यासोबत हे वांग्याचं भरीत खाणार आहोत. तर ते काही बाकी मी सगळं शूट नाही केलं, सगळं राहून गेलं. थकल्यासारखं होतं आहे सकाळपासून घरातली कामं करून, परत स्वयंपाक, त्याच्यामुळे ते शूट करायला काही भेटलं नाही. भाकऱ्या वगैरे मी बऱ्याच वेळा बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेल्या आहेत. दुपारचं आम्ही जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर इकडे तिकडे थोडासा टाईमपास केला. संध्याकाळच्या टायमाला म्हणजे रात्रच झालेली, साडेसात आठ वाजले असतील. तर आज ना रुद्राच्या पप्पांचा बड्डे होता म्हणून आम्ही डिनरला बाहेर हॉटेलला जाणार होतो. तर आता इथे आम्ही तयार होऊन बाहेर येऊन बसलो, रुद्राचे पप्पा येणार आहेत घ्यायला. आणि सात्विकला माझ्या ना खाली खेळायचं असतं, कारण का आता चालायला लागल्यापासून ना तो अंगावरती जास्त थांबत नाही. पण त्याला आता चांगले कपडे घातले होते ना म्हणून मी त्याला खाली सोडत नव्हते, पण तो सारखा खाली येण्याचाच प्रयत्न करत होता. तर आता रुद्राचे पप्पा आलेत. आम्हाला पाच मिनिटांमध्ये तयार होऊन बसायला सांगितलं होतं आणि स्वतः पंधरा वीस मिनिटानंतर आलेत. तर असो. आणि आता आम्ही हॉटेलमध्ये सुद्धा आलो आहे आणि इथे इतकी गर्दी होते ना, म्हणजे ऑर्डर देऊन मला वाटते पाऊण तासानंतर आमची ऑर्डर आली असेल, तोपर्यंत आम्ही असंच टाईमपास करत होतो. आणि सात्विक गाडीमध्येच झोपला होता, त्याच्यामुळे आतासुद्धा तो झोपला आहे.
आणि आमचा आपला टाईमपास चालला आहे, रुद्राचा, माझा आणि तिच्या पप्पांचा. तर ही छोटी मुलगी ना, तर हिचासुद्धा बड्डे होता आणि त्यांच्या घरातले सुद्धा सगळे जेवायला ह्या हॉटेलला आले होते. आणि आता इथे तुम्ही सात्विकला बघू शकता किती खुश झाला आहे तो तिला बघून, कारण का लहान मुलं बघितली ना की तो भरपूर खुश होतो. आणि आमच्या तिथे क्वार्टरमध्ये तर कोणीच नाही आहे, फक्त आम्हीच आणि त्याची दीदीच फक्त त्याला बघायला भेटते. आता बाहेर आल्यानंतर मग तो असा खुश होतो लहान मुलं बघितली की. आता तिच्याकडेच बघतोय तो आणि त्यालासुद्धा ना गालातल्या गालात हसायला येते. दीदीकडे बघतोय, एकदा तिच्याकडे बघतोय. आणि ती सुद्धा ना भरपूर ॲक्टिव्ह होते. आम्ही तिचं नावच विचारायला विसरलो. तिची मम्मी, तिचे पप्पा, तिच्या घरातले सगळे तिला बोलवत होते, कारण का ती एकदम बिंदास येऊन इथे बसली होती, बराच टाईम बसलेली. नंतर मग ती तिची मम्मी म्हटली मी पण मोबाईल लावते, ये तू, तेव्हा ती गेली, कारण का इथे सात्विकला मोबाईल लावून दिला होता ना, त्याच्यामुळे तिला पण फोन बघायचा होता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.